नमस्कार, अनुभूती टॅरेटच्या या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण पिक अ पाईल रीडिंग करणार आहोत. मी दोन पर्याय ठेवीन, त्यातला एक निवडून तुम्हाला तुमचं रीडिंग पाहायचं आहे. टाइमस्टॅम्पमध्ये म्हणजे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाइमस्टॅम्प दिलेला आहे, त्याद्वारे तुम्ही तुमचं रीडिंग सहज ऐकू शकता. म्हणजे तुम्हाला संपूर्ण रीडिंग ऐकायलाच हवं असं काही नाही, त्याद्वारे फक्त तुमचं रीडिंगसुद्धा तुम्ही ऐकू शकता. आपण प्रथम दोन पाईल्स तयार करू. आजच्या या रीडिंगद्वारे आपण पाहणार आहोत तुमची एकंदरीत ऊर्जा काय आहे आणि काय मार्गदर्शन आहे. पहिली पाईल आहे फाय ऑफ कप आणि दुसरी पाईल आहे the lover. तुम्हाला या दोन पाईलपैकी एक पाईल निवडायची आहे. आता आपण पाईल वनचं रीडिंग करूया. पाईल वनसाठी काय कार्ड आहे? तुम्ही जर हे कार्ड निवडलं असेल, पर्याय एक निवडला असेल तर तुमच्याकरिता हे रीडिंग आहे. आपण प्रथम तुमच्याकरिता कार्ड काढूया, तुमची ऊर्जा काय आहे. Page of Pentacle, the Moon, Temperance. Bottom of the डेकचं card आहे एस ऑफ पेंटॅकल. आणि ह्याद्वारे आपण पाहूया काय मार्गदर्शन आहे किंवा ही ऊर्जा सुद्धा जास्त कशी पाहता येईल हे ह्या कार्डद्वारे पाहूया. भ्रमित स्थितीचं हे कार्ड आहे. अधिक बुध, मार्गदर्शन काय आहे? देवी, सेलिब्रेशन, से बेलचं कार्ड आहे आणि बॉटम ऑफ the डेकचं कार्ड हे आहे लाईट, दिवा. इथे आपण पाहतोय की तुमची बॉटम ऑफ the डेकची ऊर्जा आहे की तुम्ही काहीतरी नवीन करायला जात आहात, नवीन विचार घेऊन, नवीन कल्पना घेऊन काहीतरी व्यवसायात नवीन करत आहात आणि हा प्रकाश तुमच्याकडे आहे. आता पाहूया, म्हणजे ज्ञान तुमच्याकडे आहे. हे कार्ड सांगते तुमच्याकडे ज्ञान आहे, तुम्ही काहीतरी नवीन सुरू करत आहात. आता पाहूया की तुमची आत्ताची ऊर्जा काय आहे. ही ऊर्जा सांगते, हे कार्ड जे तुम्ही निवडलं असेल तर ही ऊर्जा सांगते की थोडेसे तुम्ही उदास आहात, काहीतरी अ, नात्यामध्ये किंवा कशात तरी तुम्हाला निराशा मिळालेली आहे. नातं असेल किंवा दुरावा निर्माण झाला असेल, काहीतरी नुकसान तुमचं झालेलं आहे, त्यामुळे तुम्ही हताश आणि निराश आहात. आणि ही आहेत आत्ताची ऊर्जा. तर ही कार्ड्स काय सांगतायत की तुम्ही नवीन करायला पाहत आहात, काहीतरी तुम्हाला असं पेटची ऊर्जा जी असते त्याला काहीतरी भव्य दिव्य करायचं असतं, त्याला असं वाटतं की मी खूप मोठं काहीतरी करावं, त्याप्रमाणे तुमची ऊर्जा आहे. पण अजून तुम्हाला तेवढा अनुभव नाहीये, तुम्हाला आत्ता अजून तुम्ही शिकण्याच्या अवस्थेत आहात, म्हणजे तुम्ही शिकत आहात आणि काहीतरी नवीन करत आहात, अशी तुमची ऊर्जा आहे. ही ऊर्जा जी आहे ती सांगते की थोडेसे तुम्ही भ्रमित आहात, म्हणजे जे काही तुम्ही शिकलेलं आहे आणि तुम्ही जे नवीन करत आहात त्यात तुम्हाला काहीतरी अशा गोष्टी आहेत ज्या तुम्हाला नेमका निर्णय घ्यायला देत नाहीयेत किंवा काही गोष्टी समजून घेणं तुमच्याकरिता महत्त्वाचं आहे. म्हणून तुम्हाला तुमचं जे तुम्ही जे काही शिकत आहात त्याचा नीट अभ्यास पण करणं आवश्यक आहे. आणि ही जी ऊर्जा असते ती अभ्यास करायला तयारी तयारी दाखवते, त्याप्रमाणे तुमची ऊर्जा आहे. म्हणजे तुम्ही आत्ता काहीतरी शिकत सुद्धा आहात आणि काहीतरी नवीन सुरू करत आहात व्यवसायात. तर इथे तुम्हाला सांगितलं जातंय की जर तुम्ही कुठे भ्रमित असाल तर तुम्हाला देवी देवीची उपासना करणं आवश्यक आहे. तुम्ही ध्यान जितकं कराल तितकं मन तुमचं शांत राहील आणि तुम्ही जे काही ज्ञान घेतलेलं आहे, जे काही नवीन करत आहात, तुम्हाला यश नक्की मिळणार आहे, कारण हे एस ऑफ पेंटॅकलचं कार्ड आहे. पण आत्ता तुमचं मन थोडंसं काहीतरी गोष्टीमुळे उदास आहे, त्रस्त आहे, काहीतरी चिंता तुम्हाला आहे आणि म्हणून तुम्ही थोडेसे असे संतुलित नाही आहात. आणि शिवाय मला असं वाटतं की आता अमावास्यासुद्धा आहे जवळ, त्यामुळे सुद्धा तुमच्या मनाची ही अवस्था असू शकते. हे जे कार्ड आहे ते पण हेच सांगतंय की तुमच्या मनाची अशी अवस्था आहे, त्यामुळे तुम्हाला एखादा निर्णय घेताना थोडासा त्रास होतोय, पण हा निर्णय तुम्ही योग्य प्रकारे घेणार आहात. इथे अधिकचं चिन्ह आलेलं आहे, म्हणजे कदाचित तुम्हाला काही तब्येतीची काही तक्रार असेल आणि त्यामुळे तुम्ही त्रस्त असाल आणि डॉक्टरांच्या सल्ल्याने किंवा कोणाचा तरी उपचार तुम्हाला बरा करू शकतो. किंवा आपण असं सुद्धा म्हणू शकतो की जी काही तुमची मनाची अवस्था आहे त्यामध्ये निर्णय योग्य तुम्ही केव्हा करू शकता, जेव्हा तुम्ही ध्यान कराल आणि तुमच्या ज्या गोष्टी आहेत त्याचा आनंद अनुभवाल. म्हणजे सतत चिंतेत न राहता तुम्ही तुमच्याकडे काय आहे त्याकडे जर तुम्ही पाहिलंत तर तुम्हाला असं वाटेल की आपण समृद्ध आहोत आणि ते समृद्ध असणं ह्या हा असा विचार मनात येणं तुम्हाला योग्य निर्णय घ्यायला मदत करू शकतो. कारण एखादी चिंता असणं हे काही मोठी गोष्ट नाहीये. असंख्य लोकांच्या आयुष्यात असंख्य समस्या असतात. तर तुम्ही एखाद्या गोष्टीवर जास्त लक्ष देऊन त्यातच अडकून त्याची चिंता न करता तुम्ही ध्यान करा. खास करून देवीची उपासना तुमच्या करत तुमच्याकरिता महत्त्वाची ठरू शकते. आणि तुम्ही जर तुमची समृद्धी पाहिली, तुमच्याकडे ज्या गोष्टी आहेत त्याच्याबद्दल स्वतःला समजावलं तर तुम तुम्हाला निर्णय घेणंसुद्धा सोपं जाईल. तुमच्या व्यवसायात तुम्ही योग्य निर्णय घ्याल आणि पुढे जाणं सोपं होईल. आणि याकरिता मार्गदर्शन काय आहे तर आनंद साजरा करा, चिंता करत राहू नका.
पुढचं टेम्परन्सचं कार्ड आहे. ते कार्ड काय सांगतंय की देवदूत तुमच्या बरोबर आहेत. तुमची अवस्था जरी अशी काही असली तरी तुम्ही जे काही करत आहात त्यात देवदूत तुमच्या बरोबर आहेत, ईश्वर तुमच्या बरोबर आहे. ते तुम्हाला सतत मार्गदर्शन करत राहतील. ते तुम्हाला इथे सांगतायत की तू काहीतरी वेगळं करू शकतोस, तुला तुझी बुद्धिमत्ता वापरायची आहे आणि जे काही संकेत माझ्याद्वारे तुला मिळत आहेत त्यांचा उपयोग करून तुम्हाला तुला तुझ्या व्यवसायात किंवा जे काही तू काम करत आहेस त्यात पुढे जायचं आहे. म्हणजे तुमच्याबरोबर ब्रह्मांड आहे, ते तुम्हाला संकेत देत आहेत. बुधाचं हे कार्ड सांगतंय मला की तुमचे देवदूत तुम्हाला सतत संकेत देत आहेत. ते संकेत, ते संदेश समजून घ्या आणि त्याचा उपयोग तुमच्या आयुष्यात करा, जेणेकरून तुमची जी काही स्थिती आहे त्यातून तुम्ही बाहेर पडाल आणि तुम्ही सकारात्मक होऊ शकाल. मला वाटतं की ही जी तुमची मनाची स्थिती आहे ती ह्या एक दोन दिवसापुरती असू शकते, कारण अनेक वेळा अमावास्या आणि पौर्णिमेच्या दरम्यान आपलं मन थोडंसं चंचल होऊ शकतं, उदासी येऊ शकते, असा काही त्रास आपल्याला होऊ शकतो. तर ही काही तात्पुरत्या तात्पुरती स्थिती आहे. काही दिवसातच तुम्हाला तुमच्यात खूप मोठा बदल दिसेल आणि इथे एंजल्स जर तुमच्या बरोबर आहेत, शिवाय तुम्ही ज्ञानी आहात, इथे सुद्धा हे कार्ड सांगतंय की तुम्हाला यश नक्की मिळणार आहे. तर ध्यान करणं, आनंद साजरा करणं आणि ईश्वराचे जे संकेत आहेत, जे संदेश तुम्हाला मिळत आहेत त्यांचा उपयोग तुमच्या आयुष्यात करणं हे तुमच्यासाठी महत्त्वाचं ठरू शकतं. हे होतं आजचं रीडिंग. ह्या रीडिंगद्वारे तुम्हाला जर मार्गदर्शन मिळालं असेल तर लाईक, कॉमेंट जरूर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओजद्वारे तुम्हाला असंच मार्गदर्शन मिळत राहील. धन्यवाद.
Pile number two, पर्याय दोन. जर तुम्ही लवरच्या ह्या कार्डला निवडलं असेल तर आता जे रीडिंग आपण करणार आहोत ते तुमच्यासाठी आहे. पाहूया तुमच्याकरिता काय कार्ड निघत आहेत आणि काय ऊर्जा आहे तुमची. आजच्या या रीडिंगद्वारे आपण तुमची एकंदरीत ऊर्जा पाहणार आहोत आणि काय मार्गदर्शन आहे तुमच्याकरिता हे सुद्धा पाहणार आहोत. तुम्ही जे कार्ड निवडलंय ते द लवरचं कार्ड आहे. तुमची ऊर्जा काय आहे? तुमच्या या कार्डवर मी काही क्रिस्टल्स वापरले आहेत, तर असं मला वाटतंय की तुम्हाला क्रिस्टल वापरणं महत्त्वाचं ठरू शकतं. तुम तुम आता आपण पाहूया तुमची ऊर्जा काय आहे, पण हे दोन क्रिस्टल्स तुमच्यासाठी महत्त्वाचे असू शकतात, ॲमे ॲमेथिस्ट आणि rose quartz. Six of cup, five of pentacle, the magician आणि इथे हे कार्ड आलंय नाईन ऑफ पेंटॅकल. ही कार्ड्स तुमच्या ऊर्जेबद्दल सांगताय आणि इथे हे जे कार्ड आहे ते आहे नाईन ऑफ सॉर्ड. हे कार्ड जे आहे ते सांगताय की ब्रह्मांड तुमच्या बरोबर आहे किंवा तुमच्या जीवनात खूप प्रेम आहे, एखादी व्यक्ती तुम्हाला खूप प्रेम करते. आता पाहूया तुमचं हे बॉटम ऑफ the डेकचं जे कार्ड आहे ते कार्ड काय सांगते. हे कार्ड सांगतंय की तुम्ही खूप चिंता करत आहात कसली तरी, तुम्हाला नीट झोप येत नव्हती किंवा तुम्ही एखाद्या गोष्टीचा अतिविचार करत होता. जी गोष्ट इतकी अवघड नाहीये पण तुम्ही त्या गोष्टीचा अतिविचार करत होता आणि तुम्ही त्रस्त होता, अशी तुमची अवस्था आहे आहे. तर आता आपण अशी होती म्हणजे आजची ऊर्जा आपण इथे पाहत आहोत. इथे काय दिसतंय की तुम्हाला खूप प्रेम मिळतंय. आणि तुमची जी ही ऊर्जा आहे ना, जी फाय ऑफ पेंटेकलची किंवा ही ऊर्जा जिथे तुम्हाला असं नकारात्मक व्हायला झालं होतं, तर ह्या ऊर्जेमधून तुम्ही ह्या ऊर्जेमध्ये लवकरच येत आहात. म्हणजे ही ऊर्जा तुमची तात्पुरची तात्पुरती आहे. तुम्हाला एखाद्या गोष्टीबद्दल जिथे तुम्ही खूप अतिविचार करत होतात, त्यामुळे तुम्ही नकारात्मक ऊर्जेमध्ये काही वेळापुरते आज असू शकता. किंवा काल रात्री तुम्ही जर नीट झोपला नसाल, एखाद्या गोष्टीचा अतिविचार केलाय, तर सकाळच्या काही वेळापुरते तुम्ही नकारात्मक असू शकता. पण बाकीची जी कार्ड्स आहेत ती खूपच चांगली कार्ड्स आहेत. ती कार्ड्स सांगतायत की तुम्हाला रोज क्वार्ट्स, इथे जे हे क्रिस्टल्स आहेत ते सुद्धा तुम्हाला का उपयोगी ठरू शकतील, तर अशा नकारात्मक ऊर्जेमध्ये तुम्हाला प्रेम मिळण्यासाठी किंवा तुमचा उपचार होण्यासाठी हे क्रिस्टल्स तुम्हाला मदत करू शकतात. ह्यातला कुठचाही क्रिस्टल तुम्ही वापरू शकता किंवा तुमच्याकडे एखादा क्रिस्टल असेल तर तो वापरा. त्याद्वारे तुम्हाला उपचार तुमचा होईल आणि एक सकारात्मक ऊर्जा निर्माण होऊ शकेल. ही जी कार्ड्स आहेत बाकीची ती खूपच चांगली आहेत, त्यामुळे ही नकारात्मक ऊर्जा तितकी महत्त्वाची नाही आहे, कारण आत्ताची तुमची ऊर्जा सकारात्मक आहे. तुम्हाला प्रेम मिळत आहे किंवा जुन्या व्यक्तीशी भेट होईल, बोलणं होईल, काहीतरी असं होईल की जिथे तुम्ही जुन्या व्यक्तींबरोबर संपर्कात याल, किंवा असं होईल की काही तुमची अशी एखादी गोष्ट, एखादं स्वप्न जे तुम्ही खूप लहानपणी पाहिलं होतं, ती इच्छा तुमची पूर्ण होऊ शकते. काही ना काही चांगली बातमी तुम्हाला नक्की मिळेल. ह्या ऊर्जेमधून तुम्ही ह्या ऊर्जेमध्ये येत आहात, स्वतःसाठी वेळ देत आहात, स्वतःवर प्रेम करत आहात आणि निसर्गाबरोबर तुम्ही स्वतःला जोडून घेत आहात. यामुळे तुमचा उपचार खूप सहज होत आहे. आता तुमची ऊर्जा सकारात्मक झाली आहे, म्हणजे आजच्या दिवसभराची ऊर्जा तुमची सकारात्मक असणार आहे. सुरुवातीला तुम्हाला फक्त या आजच्या दिवस आजच्या दिवसात सुरुवातीला फक्त अशी ऊर्जा तुमची असू शकते.
पण आजच्या दिवसभरात तुम्ही पाहाल की तुम्हाला तुमची क्षमता कळेल आणि काहीतरी नवीन करण्याचा प्रयत्न कराल, काहीतरी असं कराल की जे तुम्हाला कालच्या नकारात्मक ऊर्जेमुळे वाटतच नव्हतं की मी असं करू शकेन, पण आज तुम्ही अशा असंख्य गोष्टी करू शकाल. असंख्य म्हणजे काय की जेवढ्या तुम्हाला शक्य आहेत तेवढ्या तुम्ही गोष्टी नक्की कराल आजच्या दिवसभरात. आजचा दिवस तुमच्याकरिता खूप चांगला जाणार आहे. तुमची जी शक्ती आहे त्याद्वारे तुम्ही अशा गोष्टी कराल ज्या तुम्हाला अशक्य किंवा अवघड वाटत होत्या, ज्या तुम्हाला नकारात्मक बनवत होत्या, त्या गोष्टी आता तुम्ही सहज कराल. आणि इथे एक असं वाटतंय की तुम्ही स्वतःसाठी वेळ देत आहात. द लवरचं कार्ड सुद्धा आहे, प्रेमाचं कार्ड आहे, प्रेम करत आहात, प्रेम देत आहात, त्यामुळे तुम्हाला असं संपन्न समृद्ध झाल्यासारखं वाटेल. आणि आपण जर स्वतःला समृद्ध समजलं, संपन्न समजलं तर आपोआपच चांगल्या गोष्टी आपल्याकडे आकर्षित होतात. मग तुमची तुमच्याकडे जी ही क्षमता आहे एखाद्या जादूगाराप्रमाणे, तिचा तुम्ही योग्य प्रकारे उपयोग करू शकता. पाहूया तुम्हाला मार्गदर्शन काय आहे. सेलिब्रेशन, बुध आणि ग्लो ही कार्ड सांगताय. बुधचं हे कार्ड सांगताय की तुम्ही सकारात्मक व्हा, सकारात्मक विचार करा, बुद्धीने काम करा. उगाचच एखाद्या गोष्टीने नकारात्मक व्हायची आवश्यकता नाही. आणि हे हे जे कार्ड आहे ते सांगताय की नक्की काहीतरी बातमी येणार आहे. हे सुद्धा कार्ड तेच सांगत होतं की काहीतरी आनंदाची बातमी तुम्हाला मिळेल. मग या बातमीद्वारे तुम्हाला काही ना काही मार्गदर्शन मिळू शकतं. तुम्ही तुम्ही जी काही चिंता करत आहात त्यात काही ना काही तुम्हाला उपाय मिळेल किंवा तुम्ही चिंता करणं सोडून द्याल. ह्या ह्या बातमीनंतर तुम्हाला अ, एखादी आनंददायी बातमी मिळाल्यामुळे तुमची ऊर्जा बदलेल. तुम्ही त्या आनंदाच्या अ, बातमीने त्या अवस्थेत राहाल आणि हा विचार सोडून द्याल.
हे कार्ड सांगतंय की तुमच्या क्षमतेने तुम्ही खूप मोठं काम करू शकता. आजच्या दिवसभरात तुम्ही काहीतरी असं काम कराल जे पृथ्वीच्या किंवा जागतिक स्तरावरचं काम असेल. कदाचित तुम्ही सोशल मीडियाच्या द्वारे काही काम करत असाल किंवा तुमचं काम परदेशी लोकांबरोबर अस संपर्कात येणं आणि त्यांच्याद्वारे काम करणं असं काहीतरी असेल. तुम्ही इम्पोर्ट एक्सपोर्टचं काम करत असाल किंवा जे काही करत असाल त्यात तुम्हाला यश मिळू शकतं, कारण तुम्ही खूप सकारात्मक होत आहात. पाहूया हे कार्ड आपल्याला काय सांगतंय. हे कार्ड सांगतंय की नकारात्मक ऊर्जा तुम्ही विनाकारण निर्माण केलेली आहे. तुमच्याकडे ते ज्ञान आहे. इथे पण मी सांगितलं की बुद्धिमत्ता वापरा. तुमच्याकडे ते ज्ञान आहे, त्याचा योग्य जर तुम्ही वापर केलात तर तुम्ही इतके नकारात्मक होणार नाही. ज्ञान आणि बुद्धीचा जर योग्य वापर केला तर तुम्हाला कळेल की तुम्ही किती संपन्न आहात आणि तुमचं ज्ञान, तुमची संपन्नता आणि तुमची शक्ती याचा उपयोग करून तुम्ही आंतरराष्ट्रीय स्तरावर काहीतरी मोठं कार्य करू शकता. हे होतं तुमचं आजचं रीडिंग. ह्याद्वारे जर तुम्हाला मार्गदर्शन मिळालं असेल तर लाईक, कॉमेंट जरूर करा. चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओजद्वारे तुम्हाला असंच मार्गदर्शन मिळत राहील. धन्यवाद.